shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोलेगाव गांधीनगर परिसरात सुरू असलेल्या अवैध दारू अड्ड्यांवर शनिवारी तोफखाना पोलिसांनी थेट जेसीबीच्या सहाय्याने कारवाई करत उद्ध्वस्त केले. ही कारवाई पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. बोलेगाव रस्ता, भरत बेकरी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अतिक्रमण करून अवैध धंदे चालविले जात होते. त्यातून अनेक गुन्हेही घडत होते. याबाबत काही दिवसांपूर्वी महिलांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले होते. याची दखल घेत तोफखाना पोलिसांनी खात्री केली व शनिवारी सायंकाळी पोलीस जेसीबीसह बोलेगावात पोहोचले होते. माझी वसुंधरा अभियानात 5.0 अंतर्गत दुसऱ्या तिमाहीमध्ये हरित शपथ घटकात अहिल्यानगर महानगरपालिका राज्यात 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात पहिल्या क्रमांकावर आली आहे. शहरातील 1,48,895 नागरिकांनी वैयक्तिक तर 2200 ग्रुपने सामूहिकरित्या हरित शपथ घेतली आहे. माझी वसुंधरा अभियानात अहिल्यानगर महानगरपालिकेने यापूर्वी दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक मिळविले आहे. आता प्रथम क्रमांक मिळवल्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. सर्व नागरिकांनी या अभियानामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने महावीरनगर सावेडी येथे संस्थेच्या सेवा केंद्रात केदारनाथ मंदिर दर्शन देखाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या देखाव्याचे उद्घाटन राजयोगी ब्रह्मकुमारी राजेश्वरी यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी BK Suprabha, BK doctor Deepak Harke, BK Venkatesh, BK Deepak Jodh आदींसह साधक उपस्थित होते. हा देखावा 27 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत पाहावयास खुला असणार आहे. गांजा ओढणाऱ्या दोघांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. सिद्धांत ज्योती काळे, नितीन किसन लाड अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी दोघांवर NDPS कायदा 1985 चे कलम 8-27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस अंमलदार अतुल काजळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गुरुवारी रात्री 8:30 वाजता अमरधाम येथे ही कारवाई करण्यात आली आहे. सदर दोघेजण चिलीमच्या साहाय्याने गांजा ओढताना पोलिसांना मिळून आले. हे दोघे नालेगाव येथील अमरधाम मधील एका झाडाच्या आडोशाला गांजा ओढत होते व पोलिसांनी त्यांची जिल्हा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली असता त्यांनी गांजा ओढल्याचे निष्पन्न झाले. हद्दपार आदेशाचा भंग करणाऱ्या गुन्हेगाराला तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सोमनाथ भानुदास गीते असे ताब्यात घेतलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. त्याच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान त्याने यापूर्वी देखील हद्दपार आदेशाचा भंग केला आहे. यावेळी त्याला LCB पथकाने ताब्यात घेतले होते. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी पाहिजे व फरार आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस पथकाला दिल्या होत्या आणि त्यानुसार पोलीस अंमलदार दत्तात्रय जपे, चव्हाण, सतीश भवर यांच्या पथकाला माहिती मिळाली की सोमनाथ भानुदास गीते हा 7 ऑगस्ट 2023 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार 2 वर्षासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला होता. मात्र तो हद्दपारीच्या आदेशाचे उल्लंघन करून आपल्या राहत्या घरी परतला असल्याची माहिती त्यांना मिळाली व पोलीस निरीक्षक कोकरे यांच्या आदेशानुसार पोलीस पथकाने रात्री 10:30 वाजता गीते यांच्या घरी जाऊन खात्री केली असता तो घरात मिळून आला व त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने कोणतीही शासकीय परवानगी न घेता घरी परतल्याचं कबूल केलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.